छत्रपति शिवाजी महाराज के साथ उसके मुस्लिम बावले थे, उस तरह हम लोग भी आज उद्धव साहब के साथ उनके मुस्लिम बावले बनकर उद्धव साहब के साथ देंगे. देखिए, महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज का ये महाराष्ट्र है. उन्होंने महाराष्ट्र को बनाया, महाराष्ट्र को मेहनत की.
शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला, या लोकांना लाज आहे का थोडीशी? सगळ्याला हे मोर्चा काढायला पाहिजे, करायला पाहिजे. ही भावना, शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला, या लोकांना लाज आहे का थोडीशी? हां, राजकारण करतात ते लोक, लाज आहे? आम्हाला किती त्रास होतो त्याच्यामध्ये. काय महाविकास आघाडीच करणार ना, काय काय करणार? जे आहे करायचं ते आंदोलनच करणार ना आम्ही.
एवढेच आहेत की महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो घोर अपमान झालेला आहे, त्या अपमानाबद्दलची चीड आलेल्या लोकांच्या मनामध्ये आणि त्या भावना व्यक्त केल्या लोकांनी की हा जो अपमान ज्या 8 महिन्यामध्ये पुतळा पडतो, हे मोठे अपमानास्पद गोष्ट आहे. त्यासाठी हा लोकांनी केलेला तीव्र निषेध आहे.
भावना.
आमच्या भावना खूप तीव्र आहेत. जर मला सांगा, कुठल्याही एखाद्या विषयाचा आपण निषेध करतो, बोलून केला जातो, बाकीच्या कुठल्या ह्यानं केला जातो. ज्या वेळेला आजचं आंदोलन आमचं जोडे मारू आंदोलन आहे, आमचं आजचं आंदोलन आहे ते जोडे मारू आंदोलन आहे. मला असं वाटतं निषेध करण्याच्या अखेरचा टप्पा या, ह्याच्यापेक्षा वेगळा निषेध नाही होऊ शकत. आणि लोकांचं असं आहे की निव्वळ पोस्टर्सना यांच्या जोडे मारून उपयोग नाही, प्रत्यक्षात लोक जोडे मारायला रस्त्यावर उतरतील अशी परिस्थिती आहे सध्या.
देखिए, महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज का ये महाराष्ट्र है. उन्होंने महाराष्ट्र को बनाया, महाराष्ट्र को मेहनत की और आज जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज के साथ उसके मुस्लिम बावले थे, उस तरह हम लोग भी आज उद्धव साहब के साथ उनके मुस्लिम बावले बनकर उद्धव साहब के साथ देंगे. और जिस तरह से ये बीजेपी सरकार ने और इन लोगों ने जिस तरह से महाराष्ट्र का अपमान किया है, ये भ्रष्टाचार की राजनीति की है और उसमें ये पैसे का जो दुरुपयोग करके महाराष्ट्र का अपमान किया, ये महाराष्ट्र कभी नहीं सहेगा. और स्पेशली उद्धव साहब के साथ सारे सपोर्ट करने के लिए मीरा भाईंदर के पदाधिकारी यहाँ मौजूद है और आगे भी हम लोग करते रहेंगे. जब तक ये सरकार उसके लिए कोई ठोस कदम नहीं उठाती, तब तक हम लोग आंदोलन करता रहेंगे. आगे का उद्धव साहब के साथ हम लोग चलते रहेंगे.
महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुर्घटनेचा मुद्दा जोर धरत आहे. या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही माफी मागितली आहे. पीएम मोदींच्या माफीनाम्यानंतर हे प्रकरण शांत होण्याऐवजी अधिकच तापलंय. महाराष्ट्र सरकारने तपासासाठी एसआयटी स्थापन केली आहे. तेच असताना या प्रकरणाबाबत महाविकास आघाडीने सरकारविरोधात आघाडी उघडली आहे. महाविकास आघाडीने आज मुंबईत जोडो मारो आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे. विरोधकांच्या या विरोधाला प्रत्युत्तर देण्यासाठी सत्ताधारी भाजप वेगळी निदर्शने करत आहेत. दरम्यान सध्या गेटवे ऑफ इंडियावर माजी कृषी मंत्री शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार शाहू महाराज यांनी हजेरी लावली आहे. यावेळी माजी केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पुतळ्या दुर्घटनेप्रकरणी महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले की हे सरकार ज्या ज्या गोष्टीला हात लावलं त्याचा सत्यानाश होतोय. तर शरद पवार यांनीही या प्रकरणी संताप व्यक्त केलाय. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार छत्रपती शाहू महाराज यांनीही मनोगत व्यक्त केलंय. दरम्यान या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माफी मागितली आहे.
जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपले दैवत मानतात त्यांचं मन या घटनेमुळे दुखावलं गेलंय. मी त्यांची डोके टेकवून माफी मागतो. आमची मूल्ये वेगळी असतात. आमच्यासाठी आमच्या देवतेपेक्षा काहीही मोठं नाहीये, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.